डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधान महाराजांचा,
नमस्कार, Thane News नाईनच्या माध्यमातून आपण पाहू शकता ठाण्यामध्ये संविधान दिन जो आहे तो गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे.
यांचा.
याच पार्श्वभूमीवर ठाणे शहरात सव्वीस नोव्हेंबर रोजी जो संविधान दिन आहे तो गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर आठ नोव्हेंबर रोजी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याच्यातही उत्कृष्ट असा प्रतिसाद जो आहे ठाणेकर नागरिक तसेच इतर चळवळीतील जे नागरिक आहेत त्यांचा मिळाला होता. त्याच पार्श्वभूमीवर आज पुन्हा एकदा बैठक आयोजित करण्यात आलेली आहे.
ठाणे शहरातील उपस्थित
आपण या बैठकीला उपस्थित आहोत.
सर्व मान्यवर, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नागरिक, अर्थात या स्वतंत्र भारताच्या उभारणीमध्ये गेले पंच्याहत्तर शहात्तर वर्षापासून स्वतःला रात्रंदिवस स्वतः फिरत आहे, कष्ट घेत आहे की एक आदर्श आपला देश कसा बनेल आणि यासाठी पूर्ण हयात घालवलेली अशी ही मंडळी याच्यामध्ये आहे. आणि नवोदित तरुण मंडळी पण आहे की ज्यांच्या समोर या देशाचं भविष्य आज आपण ठेवणार आहोत. त्यानंतर आमच्या महिला मंडळ हे सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहेत आणि बहुसंख्येने उपस्थित आहेत. तर आजच्या या मीटिंगचं जे सर्वात महत्वाचं जे औचित्य आहे यावरती आपण थोडा भाष्य करतो आहोत की सव्वीस जानेवारी हा आपला घटना दिन की ज्या दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण संविधान स्वीकारलं आणि स्वीकारल्यानंतर ते स्वतः प्रत अर्पण केलं. अर्पण केलं याचा अर्थ संविधान आणि आपण म्हणजे संविधानातील कायदे संहिता आणि आपण म्हणजे एक प्रकारे एक झालो, एक जीव. आणि अशा प्रकारे हे संविधान स्वीकारल्यानंतर जवळजवळ शहात्तर वर्षाचा कालखंड झाला. आपण पाहतो की या शहात्तर वर्षाच्या कालखंडामध्ये या संविधानाच्या प्रती किंवा सव्वीस नोव्हेंबर हा घटना दिन आहे या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची जागृती नव्हती. पहिले स्वतंत्र भारतात देश स्वतंत्र झाल्यानंतर, संविधान लागू झाल्यानंतर आपण पाहतो की पहिल्या वीस ते तीस वर्षामध्ये संविधान एक कल्पना होती आपल्यासाठी.
संविधान कोणी बघितलं नाही पहिल्या तीस वर्षात, म्हणजे साधारणतः सत्तर पर्यंतच्या कालखंडात पर्यंत संविधान कोणाला काही कल्पना नव्हती. त्यानंतर अस्सीच्या कालखंडामध्ये उच्च जे उच्च पदस्थ राजकीय लोक होते त्यांच्यापर्यंत ती प्रत आली आणि सामान्य माणसासाठी संविधान एक स्वप्न होतं फक्त. संविधान म्हणजे काय? एक स्वप्न, कधी बघायला नाही मिळालं. परंतु दोन हजार दहाच्या नंतर मात्र हे संविधान आपल्या आपल्या हाती आलं आणि हाती आल्यानंतर यातही आपले अधिकार काय याबाबत आपण साशंक होतो की बाबासाहेबांनी लिहिलं ते बौद्धांच्या संदर्भात आहे अशा प्रकारचा एक विचार होता. परंतु आज या दोन हजार वीस नंतर मात्र हे संविधान आपल्या संपूर्ण भारतीय जनतेचं आहे अशा प्रकारचं एक वातावरण या देशात तयार झालेलं आहे. तेव्हा प्रामुख्याने याच्यावर आपण आता नव्याने विचार करतो की जर हे संविधान आपण स्वीकारलेलं आहे, आता आपण आपल्या अधिकाराच्या संविधानिक अधिकाराच्या बाबत जागृत झालेलो आहोत, तेव्हा हा जो दिन आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास पासून चालत आलेला, तर सव्वीस नोव्हेंबर हा दिन एक घटना दिन म्हणून साजरा केला जातो, अलीकडे साजरा केला जातो. त्याऐवजी आपण सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आलो. परंतु यावेळेला आम्ही एक आमचे मोरे साहेब, नंदकुमार मोरे, मी, आम्ही एक आमची मंडळी बसली आणि नव्या पद्धतीने याच्यावर आपण विचार करूया. तर संविधान दिन हा जो घटना दिन आहे सव्वीस नोव्हेंबर, याला आपण संविधान गौरव दिन म्हणून या ठिकाणी संपन्न करूया आणि संपूर्ण ठाणे शहराच्या वतीने करूया. याला कुठल्याही प्रकारचा पॉलिटिकल अँगल द्यायचा नाही, याला सोशल नाही, याला रिलिजियस नाही, किंबहुना सर्व धर्माला घेऊन सर्व धर्माचे आपण या ठिकाणी धर्मगुरूंना पाचारण करूया. त्यानंतर प्रशासनामधले जे अधिकारी आहेत त्यांना पण पाचारण करूया, त्यानंतर शालेय विद्यार्थी आहेत त्यांना पण पाचारण करूया आणि अशा प्रकारचा चांगल्या चांगल्या प्रकारचा कसा हा कार्यक्रम संपन्न होईल यावरती आम्ही विचार विनिमय केला. आणि जवळजवळ ही आमची चौथी मीटिंग आहे, ही आपली चौथी मीटिंग आहे. पहिल्या मीटिंगला दोन चार लोक होतो, दुसऱ्या मीटिंगला पाच सात होतो, तिसऱ्या मीटिंगला दहा बारा आणि या चौथ्या मीटिंगला मात्र हा हॉल भरला. आपलं सर्वांचं या निमित्ताने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की आज आपण आमच्या या कल संकल्पनेला म्हणजे पूर्णपणे पाठिंबा दिला. आम्ही असं समजतो की आता हे ठाणे शहर आमच्या पाठीशी आहे, पूर्ण ठाणे शहर बसलेलं आहे इथं. तर आज आपण आपल्या सर्वांच्या वतीने हा संविधान गौरव दिन सव्वीस नोव्हेंबरला चांगल्या चांगल्या पद्धतीने कसा साजरा होईल यावर आपण विचार विनिमय पुन्हा एक वेळा करणार आहोत. या आधीच्या आम्ही थोड्याशा एक पुसट कल्पना देतो की ज्या मिटिंगा झाल्या की आम्ही कशा पद्धतीने करायचा, तर मग त्यामध्ये आमची एक कल्पना होती की एक धम्म रथ काढायचा, त्यावरती संविधानाची एक प्रतिकृती ठेवायची, त्यानंतर सर्व धर्मगुरूंना पण पाचारण करूया आपण, त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना पाचारण करूया आणि अशा प्रकारे हा चांगला संपन्न करण्याचा प्रयत्न करूया. आज आपल्याला सर्वांना ह्या ठिकाणी बोलावल्यानंतर आता असं वाटतं की आपले पण काही काहीतरी एक विचार असेल की हा संविधान दिन कशा प्रकारे साजरा करायचा, यावर सुद्धा जे काही नव्याने आज मंडळी आलेली आहे आणि ज्येष्ठ आहे, श्रेष्ठ मंडळी आहेत, अनुभवी आहेत, आहे ना, राजकारणात असो, समाजकारणात असो, धर्मकारणात असो, सर्वात मुरलेली मंडळी आज आलेली आहे. तेव्हा मी आपल्या प्रती एवढी अपेक्षा करतो की आज आपण यावर सुद्धा भाष्य करावं. एवढं बोलतो आणि सर्वांच्या प्रती पुन्हा एक वेळा मंगल कामना व्यक्त करून हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना देतो आणि इथेच थांबतो. सर्वांचं.
तर नक्कीच आपण पाहू शकता सव्वीस नोव्हेंबर रोजी जे संविधान दिन आहे तो मोठ्या संख्ये प्रमाणात या ठाणे शहरात आयोजित करण्यात आला आहे. त्याच्या संदर्भात आठ तारखेला एक मीटिंग आयोजित करण्यात आली होती, पुन्हा आज एक मीटिंग आयोजित केली आहे. सव्वीस नोव्हेंबर पर्यंत आणखी काही मिटिंगा होणार आहेत. ठाणे शहरात भव्य रथयात्रा निघणार आहे. तसेच विविध संघटना, पक्षातील कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ कवी, अनेक जे नागरिक आहेत ते या बैठकीमध्ये देखील उपस्थित राहत आहेत. सव्वीस नोव्हेंबर रोजी जो भारतीय संविधान दिन आहे तो गौरव दिन म्हणून यंदा साजरा करण्यात येणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर ठाणे शहरात विविध बैठका ज्या आहेत, आढावा तो सुरू आहे. नंदकुमार मोरे असतील, अनेक जे ज्येष्ठ नागरिक ठाणे शहरातील आहेत तेही या मिटिंगांना सहभागी होत आहेत. येत्या काळात भव्य अशी संविधान दिन जो आहे तो गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर ठाणे शहरात हा बैठकींचा आढावा जो आहे तो सुरू आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.